नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आंबाड्याची भाजी आहे बघा, ही खूप छान अशी चविष्ट लागते, आंबट चव असते ना ही भाजी. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीसोबत खूप छान लागते आणि केली ना तर 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. आता ही आंबाड्याची भाजीची पानं आपण अशी खोडून घ्यायची आहे, चांगले चांगले पानं अशी स्वच्छ पानं खोडून घ्यायची आहे, किडीचे पानं नाही घ्यायचे आपल्याला. आता ही भाजीचे पानं खोडून घ्यायची आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहे. तुम्हाला दाखवते मी कशी पानं असतात त्याची, बघू शकता ही अशी पानं आहेत त्याची आणि ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. बरीच भाजी स्वच्छ धुतलेली होती मी, ती तुम्हाला त्यापैकी थोडीशी दाखवते, पातेल्यात टाकलेली आहे ना. आता एक उपरणं घ्यायचं आहे सुती कापडाचं, त्यामध्ये 1.5 वाटी बाजरी घ्यायची आहे आणि ती मिक्सरला फिरून घ्यायची ओबडधोबड आणि त्याची पुरचुंडी बांधून त्या भाजीच्या पातेल्यामध्ये टाकून द्यायची आहे तळाशी आणि वरून भाजी टाकायची आहे, खालून वरून भाजी टाकायची आहे आणि ती भाजी पाणी टाकून थोडंसं एक तांब्याभर पाणी टाकायचे आणि शिजून घ्यायची आहे झाकण ठेवून. तर ती जवळजवळ 20-25 मिनिटात भाजी आरामात शिजली जाते, एवढा वेळ नाही लागत त्याला. कमी गॅसवर शिजवायची आहे ही भाजी. आता आपली भाजी शिजून झालेली आहे ना, भाजी शिजून झालेली आहे ना, ती भाजी शिजून झालेली भाजी जी आहे ना तर ती अशी पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्यातली जास्तीत जास्त आंबट पाणी जे निघून जातं. आणि ती बाजरी जी आहे ना ती आपण ते आपलं पुरचुंडी बांधली होती ना ती भाजी पिळलेली आहे ना त्यामध्ये मिक्स करून द्यायची आहे. सगळीकडे अशी हाताच्या साहाय्याने मिक्स करून द्यायची आहे. आणि ही भाजी मदत करायला खरी तर आमच्या अक्कांनीच केली होती. आमच्या अक्का नेहमी म्हणत असतात, पहिल्या जुन्या बाया म्हणायच्या की आंबाड्याच्या भाजीला पळी पळी तेल, पहा पहा सासू सुनेचा खेळ. म्हणजे या भाजीला तेलही जास्त लागते आणि 2 ते 4 दिवस, 4 जास्तीत जास्त 5 दिवससुद्धा टिकू शकते. अशी भाजी पिळून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता हे गोळे आणि हे जे गोळे आहे ना भाजीचे, हे जे गोळे आहे ना ते आपण जी बाजरी होती ना आपण मिक्स केलेली शिजवलेली बाजरी त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ही बाजरी बघू शकता ती कढईमध्ये ओतून घेऊ आणि जी भाजी आपण पिळलेली आहे ना त्यामध्ये मिक्स करायची आहे. बघू शकता आपली बाजरी शिजलेली आहे आणि त्याचं असं गठुडं तयार झालेलं आहे, गठुडं. आणि ती भाजी अशी मोकळी मोकळी करायची आणि त्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि ही बाजरी ना नुसती खायला देखील छान लागते. आम्ही लहान होतो ना त्यावेळेस ही बाजरी ना नुसती खायचो, जी शिजवलेली बाजरी होती ना थोडीशी बाजूला काढून ठेवायचो आणि ती बाजरी ना नुसती खायचो शिजवलेली.
आता हे मिक्स झालेलं आहे ना आपलं. तर आका इथे लसूण कापत आहे फोडणीसाठी. आता आपण त्याची फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढई किंवा पातेलं घ्या. इथे मी पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता बघू शकता, मी जसं म्हटले ना पळी पळी तेल ओतावं लागतं. इथे जवळजवळ 1.5 पळी तेल ओतलेलं आहे. आता आपलं तेल देखील चांगले तापलेलं आहे ना. तर भरपूर असा 2 कांड्या लसूण घेतलेला आहे. तो बारीक कापलेला लसूण आहे ना, तो चांगला गोल्डन होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत त्यात तळून घ्यायचा आहे. आणि चांगला 1-1.5 चमचा जिरे टाकायचे आहे आणि जिरे छान फुलू द्यायचे आहे. तोपर्यंत आपण इकडे मसाला काढून घेणार आहोत. जिरे छान फुललेले आहे. तर आता आपण त्या भाजीचं वाटण करून घेणार आहोत. बघा इकडे मी भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहे, जवळजवळ 20 एक मिरच्या असतील. भाजी भरपूर प्रमाणात होती ना, त्यामुळे 20 एक मिरच्या घेतलेल्या आहे, 20-25. आणि लसूणची कांडी घेतलेली आहे 2. त्याचं वाटण करून घ्यायचं आहे छान असं बारीक पाणी टाकून. आणि जी आपली फोडणी दिलेली होती ना लसणाची जिऱ्याची, त्यामध्ये ओतून द्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतलं ना, तर नंतर मग आपण जी भाजी बाजरीच्या कण्यांमध्ये जी मिक्स केलेली होती आपली आंबाड्याची भाजी, ती त्यामध्ये टाकून द्यायची आहे थोडी थोडी करून. आणि चांगली हलवून घ्यायची आहे. पळीच्या साहाय्याने अशी घोटून घोटून कसं घेतो आपण भाजी, तशी घोटून घ्यायची आहे. असं थोडासा अंधार होता, लाईट गेली होती ना, त्यामुळे जरा अंधार अंधार दिसतोय. बघू शकता आता आपली भाजी चांगली घोटून झालेली आहे. भाजी घोटल्यानंतर आहे ना, आपल्याला जेवढं मीठ पाहिजे ना भाजीला तेवढ्या हिशोबात मीठ टाकायचं आहे आपलं. आणि परत एकदा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मीठ चांगलं एकजीव झालं ना, तर आपण मिक्सरचं भांडं जे मसाला बारीक केला तर वाटण ना, ते हिसळून यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जवळजवळ 1 ते 1.5 कप पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. त्यातली जी बाजरीच्या कण्या असतात ना, त्यामध्ये शिजण्यासाठी मदत होते थोडीशी. जर कच्च्या राहिल्या असेल तर, शक्यतो कच्च्या नाही राहत, पण भाजी चांगली आणखी शिजली जाते त्यामध्ये. ज्या कढईमध्ये आपण भाजी मिक्स केली होती ना बाजरीच्या पिठामध्ये, बाजरीच्या कण्यांमध्ये, तर ती यामध्ये पाणी ओतून द्यायचे ते आणि झाकण ठेवून चांगली एक वाफ घ्यायची आहे 5-1 मिनटं.
आणि आपली भाजी तयार होते. अशी आंबाड्याची भाजी खूप चविष्ट लागते केलेली आणि बाजरीच्या खाण्यात तर खूप एकच नंबर लागते. अशी भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडेल माझ्या चॅनलवर तर ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. स्वस्त रहा, मस्त रहा तोपर्यंत.